नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील म्हसरूळ पोलीस ठाण्याचे पोलिसांच्या हाती दोन अट्टल चोरटे लागले असून त्यांच्या अटकेने सहा गुन्ह्याची उलगडा झाला आहे. संशयिताच्या ताब्यातून 3.5 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. यात सहा मोबाईल, एक लॅपटॉप, तीन दुचाकी व मद्यसाठ्याचा समावेश आहे. रितेश भाऊसाहेब चव्हाण, वय 26, राहणार राजमुद्रा सोसायटी, पेठ रोड व साहिल केशव निकम, वय 22, राहणार श्रीराम पार्क, म्हसरूळ अशी संशयितांची नावे आहेत. ही कारवाई हवालदार सतीश वसावे, अंमलदार मनोज आहेर व पंकज चव्हाण यांनी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे करण्यात आली. वरवंडी रोडवर दोन चोरटे लॅपटॉप विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सदर ठिकाणी सापळा लावला असता दोघे दुचाकीस्वार संशयित पोलिसांच्या हाती लागले. पोलीस तपासात ताब्यातील मोटरसायकल व लॅपटॉप चोरीचा आढळून आल्याचे पोलिसांनी संशयितांची कसून चौकशी केली असता त्यांनी म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीत पाच व पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत केलेल्या एका गुन्ह्याची कबुली दिली. संशयिताच्या ताब्यातून 3,55,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. त्यात सहा मोबाईल, एक लॅपटॉप, तीन दुचाकी व मद्याचा साठा आहे. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश बोरसे, पोलीस उपनिरीक्षक दीपक पटारे, बाळासाहेब मुर्तडक, सतीश वसावे, देवराम चव्हाण, राकेश शिंदे, प्रशांत वालझाडे, मनोज आहेर, पंकज चव्हाण, पंकज महाले, ज्ञानेश्वर कातकडे, गुणवंत गायकवाड, स्वप्नील गांगुर्डे, भाऊराव गवळी, नितीन पारधे, योगेश सरसकर आदींच्या पथकाने केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.